मला या गोष्टीचं समाधान आहे की आपल्या पोलीस विभागाने अतिशय कमी कालावधीमध्ये कवंडे आउटपोस्टचं निर्माण केलं. माओवाद्यांचे तथाकथित शहीद स्थळं जी होती ती उद्ध्वस्त करून भारतीय संविधानाने जी व्यवस्था उभी केलेली आहे त्या व्यवस्थेचा प्रत्यंतर सामान्य माणसाला व्हावं अशा प्रकारचं हे आउटपोस्ट त्या ठिकाणी तयार झालं. आणि नागरिकांशी चर्चा करताना त्यांचंही एक प्रकारचं समाधान हे मला बघायला मिळालं. किंबहुना आपल्यापर्यंत शासन प्रशासन पोचतंय, योजना पोचताय याचं एक समाधान हे आज त्या ठिकाणी पाहायला मिळालं.